नमस्कार, मी रणजित गंगाधरराव देशमुख, नायगाव तालुक्यातील भूमिपुत्र, नांदेड जिल्हा येथून असून 2024 नांदेड लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नांदेड जिल्ह्यातील सर्व जनतेच्या आशीर्वादाने व तसेच सकल मराठा समाजाचे प्रेरणास्थान आमचे आदरणीय मनोजदादा जरांगे साहेब यांच्या आशीर्वादाने मी गेल्या 16 वर्षापासून शेतकरी असतील, सकल मराठा समाजाची चळवळ असतील, विविध भागामध्ये वेळोवेळी आम्ही सर्व जिल्ह्यातील तरुणाईसोबत लढा दिला आहे आणि त्या लढ्याला प्रामाणिकपणे ते आम्ही हजारो काय लाखोंच्या संख्येनं योगदान दिले. तर निश्चितपणानं दादांचे आदेश होते सुरुवातीला की आमच्या तरुणाईनं, गावगाड्यातल्या तरुणाईनं निवडणुका लढवल्या पाहिजे. त्या आदेशाचं पालन म्हणून येणाऱ्या निवडणुकीत मी स्वतः नामनिर्देशन पत्र दाखल करत आहे. तरी जिल्ह्यातील जनतेला माझी कळकळीची विनंती आहे आपल्या माध्यमातून की एका भूमिपुत्राला आपण साथ द्या, आपले आशीर्वाद द्या. निश्चित या संधीचं सोनं झाल्याशिवाय किंवा केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. धन्यवाद.